एक म्हणे एवढा महाराष्ट्र पेटला तरी तू हसतो का हिस्त पाटील की मग हे तुम्हाला वाजवता आपल्या जर चांगला बोल वाजवला एखादी चांगली चाल गायली की जसं तुम्हाला मनातून आनंद होतो ना एवढंच प्रेम जर तुम्ही जीवनात ठेवलं ना गड्यानं तर संप्रदाय सारखे चांगले दिवस कोणत्याच नाही महाराज फक्त मन थोडं कसं करा मोकळं करा या कीर्तनाकडे तुम्ही त्यांना घेऊ दारिद्र्याचे दुःख एक म्हणे एवढा महाराष्ट्र पेटला तरी तू हसतो का हिस्त पाटील की मग हे कळलं तुम्हाला पाटील की कशाला म्हणायची हीच आहे बरोबर आहे का नाही काय चला मला आनंद याचा आहे ऐकून घ्या आनंद याचा आहे काही काही युट्यूब वालेला टी आर पी सुद्धा पुरुषोत्तम पाटलामुळे भेटतो याच्यापेक्षा अजून काय पाहिजे तुम्हाला आपली क्लिप टाकल्याशिवाय चॅनल मॉनिटाईज होत नाही ही कमवलेली संपत्ती गड आपण बरोबर आहे का नाही चला भी दिन बरोबर आहे का नाही त्यांना गंज वाटत याला उसक आता थोडं शिकलोय मी बी तुमच्या संग संग राहून मला आकृबा म्हणे तुम्ही माझा थोडा गुण घ्या आकृपा तुमच्या आईनं खूप गुळ खाल्लेला आहे बर <laughs> आई काय सोन्यासारखे क्रुजाल मला घातला कोणीच विरोधात नाही त्या माणसाच्या <laughs> सोबत कोणीच नाही ही हमको तर मारा था। चला कीर्तनाकड्या दारिद्र्यच दुःख पापाचं दुःख गर्भवाच दुःख हे तिन्ही दुःख जर जगतगुरु तुकोबरायच्या जीवनामध्ये नाही मग प्रश्न असा आहे तुकोबराय पांडुरंग परमात्म्याला का म्हणतात माझ्या जीवनाचं दुःख कमी कर हा महत्वाचा मुद्दा आहे तुकोबराय सांगता देवा रात्रंदिवस तुझं चिंतन करतोय काय करतोय रात्रंदिवस तुझं चिंतन करून अरे बायको अन्ना अन्ना करता मेली देवा तरी तुझा परमार्थ नाही सोडला मग एवढं तुझ्यावर प्रेम करून आणि अंतर वाढत चाललंय काय चाललंय अंतर काय चाललंय वाढत चाललं आणि या अंतर वाढण्याला कारण फक्त एवढंच आहे तुझ्या आणि माझ्यामध्ये जाळं निर्माण झालंय बरोबर आहे का नाही अरे ही परिस्थिती तुकोबरायचीच असं नाहीये निळोबरा एका गवळणीमध्ये सांगतात देवाला सुद्धा गवळणी भांडताना असंच भांडतात पहा